सोलापूरचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांचे घर फोडल्याप्रकरणी एका चोरट्याला अटक करण्यात आली आहे. भर दिवसा कादर शेख यांचे घर फोडून सोने आणि चांदीच्या दागिन्यांची चोरी करण्यात आली होती. शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या प्रकरणी उत्तर प्रदेशातून चोरट्यास जेरबंद केले आहे. उत्तर प्रदेशच्या या चोरट्याविरोधात देशातील विविध राज्यात अनेक चोरीचे गुन्हे दाखल आहेत. चोऱ्या करण्यासाठी तो विमानाने प्रवास करत असतो. उत्तर प्रदेश येथील त्याच्या मूळ गावी त्याचा एक कोटी रुपयांचा बंगला आहे, अशी माहिती पोलीस तपासातून उघड झाली आहे. अनिल कुमार मिस्त्रीलाल राजभर, वय अडोतीस, राहणार उत्तर प्रदेश असे चोरी करण्यासाठी विमानाने फिरणाऱ्या आरोपीचे नाव आहे. कादर शेख यांच्या चोरी प्रकरणी सोलापूर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्याच्याकडून पोलिसांनी अकरा तोळे सोन्याचे आणि अकरा तोळे चांदीचे दागिने असा नऊ लाख रुपयांचा ऐवज हस्तगत केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.